नमस्कार, मी अमोल क्षीरसागर, एव्हरग्रीन ॲग्रो सीडलिंग सटाणा आणि आमचे मित्र अ, जय किसान कृषी सेवा केंद्र गौतमबाई अ, यांच्या माध्यमातून ही रोपांची लागवड झाली होती. मग आज जर प्लॉट पाहिला तर अ, तिची जर लेंथ पाहिली आणि चकाकी किंवा तिचा कलर जर पाहिला आणि जो आपण हार्डनेस म्हणतो जो एक्सपोर्टच्या क्वालिटी दृष्टीने आणि आतमध्ये बियांची संख्या जर बघितली फार चांगली आहे. वजनसाठी वजनसाठी जर विचार केला तर फार सुंदर व्हरायटी आहे आणि प्लॉट तर आम्ही पाहिलेलाच आहे. व्हायरससाठी एकदम उत्तम दिसते, कारण आज एक पण पान व्हायरसचं दिसत नाही आहे. दुसरी गोष्ट मर, कारण आज बाकीच्या व्हरायटीमध्ये जे मरीचा प्रॉब्लेम जास्त दिसतोय, म्हणजे जवळपास चाळीस टक्के प्लॉट मरीने गेलेले आहेत, म्हणजे डम्पिंग ऑफ. हां, ह्या दृष्टीमुळे अ, ही व्हरायटी त्या विचार म्हणजे रोगासाठी फार उत्तम आहे आणि व्हायरससाठी पण फार उत्तम आहे. तर शेतकऱ्यांनी आवर्जून Ardour Seeds कंपनीची मीरा व्हरायटी एक वेळेस अवश्य लावावी. लागवड करून जवळपास साठ ते पासष्ट दिवसामध्ये पहिला तोडा झालेला आहे. आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली या व्हरायटीबद्दल, तर साठ ते पासष्ट दिवसामध्ये पहिला तोडा झाला. जवळपास तीन सव्वा तीन एकर क्षेत्र आहे, म्हणजे साधारण सतरा ते अठरा हजार रोपांची संख्या आहे, वीस हजार रोपांची. वीस हजार रोपांमध्ये सेहेचाळीस क्विंटलचा तोडा झालेला आहे. पहिला तोडा सेहेचाळीस क्विंटल म्हणजे जवळपास साडेचार टनाचा, पावणे पाच टनाचा तोडा झालेला आहे. तो तोडा साठ पासष्ट दिवसात झाला. आणि जर मार्केटचा विचार केला तर आज बाकी व्हरायटीच्या तुलनेमध्ये जे एक्सपोर्टच्या व्हरायटी चालत आहेत त्या व्हरायटी तुल तुलनेमध्ये एक रुपयाने रेट जास्त भेटत आहेत, पण कमी नाही आहे. आणि आता जो येणारा तोडा आहे तो आता जवळपास दोन दिवसामध्ये तोडा होईल, तो कमीत कमी एकशे तीस क्विंटलपर्यंत तोडा होण्याची एक आशंका आम्ही बाळगलेली आहे. आणि मालाचं जर पाहायला गेलं तर सेटिंग आज पूर्ण झाड भारदस्त म्हणजे भरपूर म- मिरचीने भरलेलं आहे आणि शेतकरी यामध्ये समाधानी आहेत. आणि प्लॉट पाहिला तर आज शेतकरी फार खुश आहे. भविष्यामध्ये कधी शेतकऱ्यांना Ardour कंपनीची कुठल्याही प्रकारची जर रोपांची मागणी असेल तर तुम्ही नक्कीच एव्हरग्रीन ॲग्रो सीडलिंग सटाणा किंवा जय किसान कृषी सेवा केंद्र शहादा यांच्याशी संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर आहे शहाण्णव पासष्ट त्र्याण्णव सत्तावन्न एकोणसाठ. जय किसान कृषी सेवा केंद्र नंबर यांचा नंबर आहे शहाऐंशी
तेवीस नव्वद अकरा अकरा.
धन्यवाद.